जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजार भाव रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये गुलटेकडीमध्ये ऐंशी गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे तीस ते चाळीस रुपये असा बाजारभाव गोळ्या कांद्यांना पाहायला मिळाला. तर मोकल सुपर कांदे तीनशे दहा ते तीनशे तीस रुपये असे मोकल सुपर कांदे विकले गेले. मीडियम कांदे तीनशे ते तीनशे दहा रुपये मीडियम सुपर विकले गेले. तर गोलटा गोलटी दोनशे पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. चिंगळी कांदे एकशे सत्तर ते दोनशे रुपयापर्यंत विकले गेले. तर सिंगल पत्ती हलके कांदे, डॅमेज कांदे, डिस्कलर कांदे हे अठ्ठावीस ते तीस रुपये असा बाजारभाव पुणे A P M C गुलटेकडीमध्ये पाहायला मिळाला. चौतीस रुपये हा उच्चांकी बाजारभाव एखाद दुसरे वक्कल विकले गेलेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.